नमस्कार, मी कृषी मित्र अजय आदाटे. आज आपण डाळिंबाच्या अ, एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करत आहोत. त्या व्हिडिओचा मतितार्थ जर घ्यायचा म्हटला तर शेतकऱ्यांना सध्याच्या अडचणीच्या काळामध्ये नक्की काय काय केलं पाहिजे आणि आपल्या शेजारीच आपण जयसिंग इंगोले साहेबांच्या यांच्या शेतात आलेलो आहोत आणि जयसिंग इंगोले साहेबांचं जे शेत आहे त्यांच्या शेतामध्ये त्यांनी त्या गोष्टी केल्यानंतर त्यांना काय काय फायदा झाला ह्या सगळ्या गोष्टी आपण या क व्हिडिओमधनं एकत्रित करणार आहोत. सध्या तरी आपण जयसिंग इंगोले साहेबांना अ, आपण त्यांचा विचार घेऊया की आपण बाग धरून किती दिवस झाले
बाग धरून आज पन्नास दिवस झाले.
आणि अ, बाग जी धरली आहे त्याच्यानंतर बागेला निमॅ निमॅटोड किती होता आणि आत्ता निमॅटोड काय म्हणतोय आणि बागेची कळी तुमची काय म्हणते?
अगोदर नेमॅटोड भरपूर होता. आता आपण त्यासाठी विल्टन नॉट सोडल्यापासून जरा चांगल्यापैकी मुळी चालू झाली, नेमॅटोड पण कमी झाला आहे.
आणि जे तुम्हाला थ्रिप्सला नियोजन करायचं होतं ते थ्रिप्स तुमच्या बागेवर अ, आता कुठंच चाटलेलं दिसत नाही, तर त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
हां, त्यासाठी आपण झोमॅटो आणि रॉबिन पाचशे पंचावन्न त्याचा स्प्रे घेतला आहे.
बरोबर. शेतकरी बंधूंनो, म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की आज ही जी बाग आहे ह्या बागेमध्ये गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात तेल्या होता, खूप मोठ्या प्रमाणात सेटिंग झालं नाही आणि गेल्या वर्षी अजिबात खूप कमी पद्धतीमध्ये यांना माल मिळाला. ह्याची जर सगळी कारणं आपण बघितली तर सेटिंग वेळेवर न होणं, आलेले डाग थ्रिप्सनं चाटणं, तसंच तेल्याचा प्रादुर्भाव जास्त रीतीनं होणं आणि मुळी न चालणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या बागेमध्ये जास्तीत जास्त होत होत्या. ह्याच्यासाठी <clears throat> ॲग्रिकॉसने जी पंचसूत्री दिलेली आहे ती पंचसूत्री जर व्यवस्थितरित्या वापरली तर आपल्याला जसं आता समोर हे सेटिंग दिसत आहे हे पन्नास दिवसातलं पडत्या पावसातलं सेटिंग आहे, म्हणजे पडत्या पावसात माल धरूनसुद्धा आज चांगल्या पद्धतीनं सेटिंग होत आहे. जर ही पंचसूत्री म्हटली तर शाडोफाईट कंबोस आणि बी एक्स बी ह्या बुरशीनाशकाच्या फवारण्या ह्याच्यावर झालेल्या आहेत. तसंच डब्ल्यू सीचा फॉ डब्ल्यू एमचा फॉर्म्युला म्हणजे विल्ट not आणि मैकॉस हे ड्रीप वॉटर सोडल्यामुळं इथं मुळी चांगल्या पद्धतीने एकदम चालू झालेली आहे. तिसरी जी फवारणी आहे ती आर झेडची फवारणी म्हणजे रॉबिन पाचशे पंचावन्न आणि झोमॅटो ही जर फवारणी केली तर ह्या बागेवर कुठेही तुम्हाला थ्रिप्सचा अटॅक दिसत नाही आणि एकदम चांगल्या पद्धतीमध्ये थ्रिप्स कंट्रोल झालेलं तुम्हाला दिसतं. तसंच शेतकरी बंधूंनो, जर आपण हा विचार केला तर आपण डाळिंबामध्ये सेटिंग हा जो प्रकार आहे हा सेटिंग हा प्रकार आपल्याला जसा जसा उशीर होईल तसे तसे आपल्या अडचणी वाढत जातात असं दिसतं. त्याच्यासाठी ॲग्रिकॉसने फुलसोना, पी डी एच आणि बोरोकॉस ह्या तिन्हींची फवारणी एफ पी बी ह्या नावाची फॉर्म्युला आपण आणलेला आहे. तो फॉर्म्युला आपण ह्याच्यावर स्प्रे केलेला आहे. येत्या दोन चार दिवसात अजून याच्या चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट दिसतील. आणि सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे की ही जी काडी आहे ह्या काडीवर ही जी आपल्याला नवती येत आहे ह्या नवती थांबवण्यासाठी बरेच शेतकरी बरेच उपाय ह्याच्यावर करत असतात. तर आपल्याला K R challenge, P D H आणि आणि झिंकॉस अशा तीनची फवारणी आपण याच्यावर घेत आहोत. म्हणजे पंचसूत्रीच्या कार्यक्रमाने जर शेतकऱ्यांनी एकत्रितरित्या आपण मदत केली तर निश्चितच ह्याचा फॉर्म्युला, ह्याचे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीनं दिसतात.
तसंच शेतकरी बंधूंनो, आज एवढ्या सगळ्या प्लॉटमध्ये बऱ्याच सेटिंगच्या अडचणी मधमाशीमुळे येत असतात असं सांगितलं जातं. त्याच्यावर ॲग्रिकॉसने एकदम सुंदर उपाय दिलेला आहे की आज जयसिंग इंगोले साहेबच ते सांगतील की नक्की त्यांनी काय उपाय केला आहे.
आपण त्यासाठी रू रस, ऊसाचा रस, गूळ आणि त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड टाकून त्याचा स्प्रे घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर अजून सोडोमोनास त्याचा पण स्प्रे त्याच्यात टा वापरला आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, तुम्ही लक्षात घ्या की नुसती पंचसूत्री वापरून ह्या जो आपल्याला प्लॉट दिसत आहे ह्याच्यासाठी आपण मधमाशी आकर्षित करण्यासाठी आपण एक वेगळ्या प्रकारचा फॉर्म्युला दिलेला आहे की जो घरच्या घरी शेतकऱ्यांना क- करता येईल. त्याच्यामध्ये <clears throat> जो आपण गूळ घेतलेला आहे तो एक ग्रॅमनी घ्यायचा आहे. जे आपण काय घेतलंय, ऊसाचा रस हा मार्केटमध्ये जायचा आहे, तो ऊसाचा रस घ्यायचा आहे, तो दहा मिलीनं सरासरी आपल्याला घ्यायचा आहे.
ऊसाचा रस,
आणि तिसरं जे आहे विलायचीची पावडर आपण म्हटलं जातं, ती विलायचीची पावडर आपल्याला अर्ध्या ग्रॅमनी घ्यायची आहे.
वेलाची पावडर.
असं सगळं एकत्र करायचं आणि ती ज्यावेळेस आपण मारल त्यावेळेस असं म्हटलं जातं की बुरशी त्याच्यावर जास्त रीतीने वाढली जाते, ती बुरशी वाढू नये म्हणून सुडोमोनासच्या ह्याच्यामध्ये आदल्या दिवशी भिजवून ते दुसऱ्या दिवशी आपल्याला मारायचं आहे. अशा पद्धतीनं ॲग्रिकॉसची पंचसूत्री आणि हा जर फॉर्म्युला शेतकरी बांधूंनी यूज केला तर निश्चितच शेतकऱ्यांना खूप चांगल्या रीतीनं रिझल्ट दिसतील, त्यांची मुळी चालू झालेली दिसेल आणि प्रत्येक झाडावर गाठी चांगल्या पद्धतीनं तयार होतील. सध्या तरी तुर्तास धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या सेटिंगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.